भारताचे एक सार्वभौम, समाजवादी, धर्मनिरपेक्ष लोकशाही गणराज्य घडवण्याचा व त्याचा सर्व नागरिकास सामाजिक, आर्थिक व राजनैतिक न्याय, विचार, अभिव्यक्ती, विश्वास, श्रद्धा व उपासना यांचे स्वातंत्र्य, दर्जाची व संधीची समानता निश्चितपणे प्राप्त करून देण्याचा आणि त्या
नमस्कार, मी संजय भालेराव, शहापूर गजालीत आपले स्वागत आहे. मैत्रीय बहुउद्देशीय सेवाभावी संस्थेचे GKS कला, वाणिज्य व विज्ञान महाविद्यालय, खडवली येथे विद्यार्थ्यांकडून संविधान गौरव दिन साजरा. 29 ऑगस्ट 1947 रोजी भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या नेतृत्वाखाली भारतीय संविधानाच्या निर्मितीसाठी मसुदा समिती स्थापन झाली. अनेक बैठका व चर्चासत्रांनंतर या समितीने सादर केलेला अंतिम मसुदा 26 नोव्हेंबर 1949 रोजी संविधान सभेने स्वीकारला. त्यामुळे 26 नोव्हेंबर हा दिवस संविधान दिन म्हणून संपूर्ण देशात साजरा केला जातो. म्हणून सालाबादप्रमाणे यावर्षी GKS कला, वाणिज्य व विज्ञान महाविद्यालय, खडवली येथे संचालिका कविता शिकतोडे यांच्या मार्गदर्शनाखाली संविधान गौरव दिन साजरा करण्यात आला. यावेळी महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर SG सागर, उपप्राचार्य प्राध्यापक प्रशांत तांदळे तसेच सर्व शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचारी व वरिष्ठ आणि कनिष्ठ महाविद्यालयाचे विद्यार्थी मोठ्या प्रमाणात उपस्थित होते. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन प्राध्यापिका रसिका लोकरे यांनी केले, तर कार्यक्रमाची सुरुवात विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेचे पूजन करून करण्यात आले. यावेळी विद्यार्थ्यांकडून संविधानाच्या उद्देशिकेचे वाचन करून घेण्यात आले. या प्रसंगी डॉक्टर SG सागर यांनी विद्यार्थ्यांना संविधानाचे महत्त्व समजून सांगितले व मार्गदर्शन केले.
स्वातंत्र्य मिळाल्यानंतर अनेक जाती आणि पंथांना व्यापलेला हे देश कसं नेमकं चालवायचं हा मोठा प्रश्न होता. तिथं कायदे हवे आहेत, ज्या बलिदान नांदायचं असेल तर, आणि मग कुठला तरी कायदा पाहिजे. त्याकरिता संविधान लिहायचं ठरवलं. असंख्य लोकांचा त्यामध्ये समावेश होता, परंतु मसुदा समितीचे अध्यक्ष म्हणून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी तो धुरा सांभाळला.
आणि मॅडम सांगितल्या प्रकारे 2 वर्ष 11 महिने आणि 18 दिवसामध्ये ते लिखित संविधान या ठिकाणी पूर्ण झालं आणि ते स्वीकृत केलं गेलं 26 नोव्हेंबर 1949 रोजी. आणि एक वर्षानंतर म्हणजे 26 जानेवारी 1950 रोजी त्या ठिकाणी.
ताज्या घडामोडींसाठी पाहत राहा शहापूर गजाली. धन्यवाद.